मातृभाषा आहे. जर तीच आपल्याला येत नाही तर आपल्याला हिंदी भाषा येणार नाही, इंग्रजी भाषा येणार नाही. आपली मातृभाषा मराठी आहे, पण आपली भाषा कशी आहे, तोडकी मोडकी आहे. आपण खेडेगावात राहत असताना आपली भाषा का रे, अरे, तुरे असं करतो आणि ल ल वापरत नाही. जिथं ळ असतं तिथं आपण ल वापरतो. बाळ, बाल वापरतो आपण. म्हणजे आपल्या बोलीभाषेमध्ये जसा याच्यामध्ये पुस्तकामध्ये शब्द असतो, बाण न आहे, तर ते बाण न न वापरता बाण न वापरायचा. धनुष्यबाण, धनुष्यबाण, म्हणजे जसा शब्द आहे ना वाचताना तसा वाचायचा. आपल्या घरामध्ये आपण जो वावरतो ते शब्द वापरतो तसं न वापरता जे पुस्तकामध्ये आहेत ते शब्द वापरायचे. आणि जोपर्यंत आपल्याला मराठी वाचता येत नाही तोपर्यंत आपल्याला आपण वाचतच नाही. म्हणजे आपण पुढचा जीवन आपल्याला किंवा आपल्याला अभ्यास यायचा असेल तर तो आपल्याला जोपर्यंत वाचता येत नाही धडा तोपर्यंत आपल्याला प्रश्नाचं उत्तर समजणार नाही. एखादी आपल्याला बसमध्ये जायचं आहे, आपली बस लागली ठाकूरवाडी, तिकडे असेल गाडीवर नाव ठोंबरेवाडी, आपण ठ बघून त्या गाडीमध्ये चढणार, जाणार ठोंबरेवाडीला, कारण आपल्याला पुढचा शब्द आपण वाचता येणार नाही. तोपर्यंत वाचता येणार नाही तोपर्यंत आपल्याला बाकीचा अभ्यास काही समजणार नाही. म्हणून प्रत्येक दिवशी शुद्धलेखन आणि वाचन, 10 ओळी तरी शुद्धलेखन लिहायचं. आणि शुद्धलेखन लिहिताना आपल्याला पूर्णविराम, अनुस्वार, प्रश्नचिन्ह आहे, स्वल्पविराम आहे, उद्गार चिन्ह आहे. उद्गार चिन्ह म्हणजे कसा, म्हणजे अचानक असं काही गोष्टी घडणाऱ्या असं असतात. उद्गार चिन्ह असते, प्रश्नचिन्ह असते, स्वल्पविराम असते. जिथं जिथं आपल्याला थांबायचं आहे पूर्णविराम, मी वारदोली जाणार आहे, आहे इथे इथे थांबायचा, थोडं हे द्यायचा तिथे काय बोलतात पूर्णविराम. जशी बस आपली थांबा असते तसा एका शब्दाला कसं असतं, एका ओळीला तो थांबा असते. मी वारदोली जाणार आहे, पुढे ठाकूरवाडी गाव आहे, इथे थांबायचं आहे. आता जोडाक्षर आहेत, विश्वनाथाच्या घरी जगदीश्वर जाणार आहे, ते जोडाक्षर आहेत. म्हणजे अशा प्रकारे वाचत असताना ते आपण लक्ष देऊन जर वाचलं नाही तर आपलं पुढचा आपल्याला नाही गणित येणार नाही प्रश्नांची उत्तर येणार. म्हणून वाचनाकडे जास्त लक्ष द्या आणि शुद्ध लेखनाकडे. मग गणित आहे ते गणित पण आपल्याला कठीण का जातं, आपण त्याची पायरी पायरीने ते गणित सोडवत नाही, त्यामुळं कठीण जातं. मूळ पायाच आपला भक्कम जर नसला तर पुढं आपल्याला भिंत बांधता येणार नाही किंवा आपलं छप्परसुद्धा मजबूत होणार नाही. म्हणून मुळाक्षरं महत्त्वाचे आहेत. जोडाक्षरं, मुळाक्षरं, बाराखडी, व्यंजनं हे आपल्या मराठी भाषेचं व्याकरण आहे. हे व्याकरणाला पण भरपूर मार्क असतात, गाळलेल्या जागा आहेत. म्हणजे हे जे आपल्याला येणार नाही पुढं, म्हणून आपलं मूळ पाया मुळाक्षरं हे मजबूत करा आणि वाचनाकडे लक्ष द्या. आता सुद्धा हर्षचा लक्ष नाही इकडे मी बोलते तरी, म्हणजे आपण शिक्षक शिकवताना आपलं जर लक्ष नसेल तर किती दिवस शिकवलं त्यांनी तरी त्याचा उपयोग आपल्यावर होणार नाही. आपण लक्ष द्यायचं आहे. एक लक्ष आपलं एकच लक्ष असावं अभ्यासाकडे. म्हणून सगळ्यांना म्हणजे पुढच्या भवितव्यासाठी किंवा आपल्या आता शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण घेणं गरजेचं आहे, कारण शिक्षण हा महत्त्वाचा आहे आपल्या जीवन जगण्यासाठी. पुढचा भवितव्य आपल्याला सर्व संगणक आहेत येणार आहेत, कॉम्प्युटर येणार आहेत. मराठीतून भरपूर काही शिकता येतं. मराठी आपल्याला वाटतं आपण आपल्या भाषेची किंवा आपल्या संस्कृतीचं आपल्याला खंत वाटेल, कमीपणा वाटेल, पण मराठीतूनच प्रतिभाताई राष्ट्रपती झाल्या. आपल्याला अनेक उदाहरण देता येतील असे आपल्या दिग्गज ज्या ठिकाणी आता याच्या देशाच्या आपल्या राजकारणावर जरी आहेत ते देखील मराठीमधून शिकलेले आहेत. मराठी भाषा ही आपण इंग्रजी माध्यमातूनच शिकलं पाहिजे असं नाही. मराठीतून आपल्याला काही पण म्हणजे आपल्या जीवनाचा कल्याण होईल अशी मराठी भाषेमध्ये सामुग्री आपली किंवा मराठी भाषेमध्ये शिक्षण चांगलं आहे, म्हणून आपण त्याचा स्वीकार काय केला पाहिजे आणि आपण शिक्षणामध्ये लक्ष जास्त दिलं पाहिजे. वडिलांचा मोबाईल घेऊन अर्धा तास त्याची गेम खेळण्यापेक्षा आपल्या दप्तरातलं पुस्तक काढून एक तास अभ्यास करा. दररोज एक तास अभ्यास केला तर आपल्याला पूर्णपणे वाचता येईल किंवा आपला चांगला हे होईल का, आपल्या अभ्यासाची ही प्रगती होईल. म्हणून सगळ्यांना सांगतो, म्हणजे खेळ एक तास खेळायला पाहिजे. तुमचा वय आहे, लहान आहे, तुम्ही एक तास खेळायला पण पाहिजे, परंतु अभ्यासाकडे जास्त लक्ष द्या. पुढच्या भवितव्यासाठी तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. धन्यवाद.